नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दिशा Initiative उपक्रमामध्ये. दिशा Initiative उपक्रम भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन सर यांनी सुरू केलेला एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. त्यामध्ये मी सिद्धोधन आंबेगावे सर, माझ्याकडे सध्या बुद्धिमत्ता हा विषय असून बुद्धिमत्तामधला आजचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे कॅलेंडर किंवा कालमापन. कालमापन हा महत्त्वपूर्ण आहे सरळ सेवेसाठी पण, कंबाईन BC आणि राज्यसेवेसाठी सुद्धा. त्याच्यावरती एकात दोन प्रश्न 100% असतातच. त्यामध्ये आपण आता डिटेलमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. बघा, कालमापन अगोदर बेसिक काय बघा, त्याच्यानंतर आपण कालमापन बघू. बघा, दोन प्रकारचे वर्ष असतात. एक असतं साधारण वर्ष आणि एक असतं लीप वर्ष, बरोबर. साधारण वर्षामध्ये एकूण असतात 365 दिवस. किती दिवस असतात? 365. एका आठवड्यामध्ये 7 दिवस असतात. तर 365 ला जेव्हा आपण 7 ने भागू तेव्हा 7 5 35, 7 2 14, 52 आठवडे आलं. 7 ते एकूण साधारण वर्षामध्ये 365 दिवस असतात. 365 दिवसामध्ये आठवड्यांचा विचार केला तर 52 आठवडे असतात आणि एका आठवड्यामध्ये एकूण किती दिवस असतात? 7 दिवस असतात. साधारण वर्षामध्ये 52 आठवड्याचं रूपांतर 7 दिवसामध्ये केलं तर 364 दिवस होतात आणि एक दिवस काय, एक दिवस हा बाकी राहतो. समजला? एक दिवस हा बाकी राहतो. ह्याच्यामध्ये म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, ह्याच्यामध्ये एक दिवस बाकी राहतो म्हणजे 364 दिवसाचे 52 आठवडे होतात. किती दिवसाचे? 364 दिवसाचे 52 आठवडे होतात. पण एकूण साधारण वर्षामध्ये दिवस किती आहेत? 365. उरला किती मग? एक दिवस. आता लीप वर्षामध्ये काय असतं बघा, लीप वर्षामध्ये असतात एकूण 366 दिवस. किती दिवस असतात? 366 दिवस असतात आणि आठवडा 7 दिवसाचा असतो. ह्याला जर 7 न भागलं तर 52 आठवडे येतील आणि 2 बाकी उरतील. किती बाकी उरतील? 2. म्हणजेच काय, 366 दिवसामध्ये एक्स्ट्रा 2 दिवस असतात लीप वर्षामध्ये आणि साधारण वर्षामध्ये एक दिवस एक्स्ट्रा असतो. कळालं कसं करायचं? आता हे जर बघा, इकडे बघा, 366 7 न कसं काय बघायचं? आठवड्यामध्ये 7 दिवस असतात म्हणून 7 न बघायचं. 366 बघा बरं, 7 5 35, उरला किती? 1. किती झाले? 16. 7 2 14, उरले किती? 2. म्हणजे उरलेले 2 दिवस असं घ्यायचं आणि 7. म्हणजेच काय माहित आहे का, लीप वर्षामध्ये 366 दिवस असतील, त्याला जर भाग दिला तर 52 आठवड्याचे 364 दिवस होतात. म्हणजेच 52 आठवड्यामध्ये 364 दिवस समाविष्ट होतात. उरले किती? 2 दिवस, त्याला एक्स्ट्रा दिवस म्हणतात. एक्स्ट्रा दिवस असं लिहून घ्यायचं. आता लीप वर्षामध्ये एक दिवस कसं काय एक्स्ट्रा असतो? कारण का लीप वर्षामध्ये 29 फेब्रुवारी, 29 फेब्रुवारी तारीख असते. 29 फेब्रुवारी काय असते? ही एक्स्ट्रा तारीख असते, त्यामुळं एक्स्ट्रा एक दिवस वाढलेला असतो. साधारण वर्षामध्ये ह्याचा जर भाग घालायचा म्हटलं 365 भागिले 7, बघा तुम्ही 7 5 35, उरले किती 1, 7 2 14, उरला किती 1, म्हणजेच काय एक्स्ट्रा किती दिवस आहे? एक दिवस आहे. साधारण वर्षामध्ये एक्स्ट्रा एक दिवस असतो, लीप वर्षामध्ये एक्स्ट्रा 2 दिवस असतात. हे ओके कळा, इथपर्यंत कळालं. ह्याच्या पुढे बघा, साधारण वर्षाची सुरुवात ज्या वारानं होते त्याच वारानं शेवट होतो. म्हणजे 1 जानेवारीला जो वार असतो साधारण वर्षामध्ये, 31 डिसेंबरला सुद्धा तोच वार असणार आहे. म्हणजे साधारण वर्षाची सुरुवात ज्या वाराने होते त्याच वाराने त्या वर्षाचा शेवट होतो. लीप वर्षाची सुरुवात ज्या वाराने होते त्याच्यामध्ये एक दिवस अजून 2 दिवस एक्स्ट्रा येतं, त्यामुळे त्याच्या पुढे त्याचा शेवट हा पुढच्या वाराने होतो. म्हणजे लीप वर्षाची सुरुवात ज्या वाराने होते त्याचा शेवट मात्र त्याच्या पुढच्या वाराने होतो. कळालं तुम्हाला ही गोष्ट? हे अशा पद्धतीचं साधारण वर्ष आणि लीप वर्ष असतात. लीप वर्ष कोणाला म्हणायचं? ज्याला 4 ने भाग अथवा ज्याला शतक वर्षाला 400 ने भाग जातो त्या इसवी सनला काय म्हणायचं? लीप वर्ष म्हणायचं. लीप वर्षामध्ये काय असतं? 29 फेब्रुवारी असते आणि लीप वर्ष कधी पण 4-4 वर्षांनी येत असतं. जसं 2020 असेल तर 2024, 2028, 2032, समजलं का? हे लीप वर्ष. लीप वर्षामध्ये काय एक्स्ट्रा आहे? 29 फेब्रुवारी एक्स्ट्रा आहे. समजलं आता? ओके, पुढे बघा आता. आता प्रश्न सोडवा. हे तुम्हाला आता इथं काय 400 4 न किंवा 400 न भाग गेला पाहिजे. बघा आता 2020 आहे, 4 न भाग जातो 4 5 20 किंवा 400 न भाग जातो, बरोबर. आता ह्याला 400 4 न किंवा 400 न भाग जाणार आहे का? 4 न भाग जाणार आहे का ह्याला? नाही. मग ज्या ज्या वर्षाला 4 न अथवा 400 न भाग जातो त्याला म्हणायचं लीप वर्ष. हा साधा आहे. ओके, आता बघा एक पहिल्यांदा एक बघा इथं बघा, 24 मार्च 2017 ला कोणता वार आहे? 24 मार्च 2017 ला कोणता वार आहे? शुक्रवार आहे. ओके, तर का म्हटलंय 24 मार्च 2018 ला कोणता वार असेल हा प्रश्न आहे ना. बघा आता 24 मार्च 2017 ला शुक्रवार आहे, मार्च आहे 2017 आहे, साधारण वर्ष आहे. मग तुम्हाला काय म्हटलं होतं, साधारण वर्ष असेल तर एक दिवस पुढे एक्स्ट्रा, एक साधारण वर्षामध्ये एक्स्ट्रा एक दिवस असतो ना, मग एक दिवसानं काय करायचं, पुढे जायचं. 2017 ला जर शुक्रवार असेल तर 2018 ला कोणता वार असेल, मग शनिवार असेल. समजलं का? आता इथं 2018च्या ठिकाणी जर 2020 दिला असतं तर याच्यामध्ये मार्च महिना आल्यामुळे ते लीप वर्ष आहे ते पुढे कळेल मी. तर समजा 2019 दिला असतं, समजण्यासाठी बघा 2019 दिला असतं इथं तर 2 दिवस पुढे जायचं, रविवार आला असता. समजलं? हे अशा पद्धतीने काय करायचे आहे, प्रश्नाचे उत्तर काढायचे आहे. आता पुढचे प्रश्न, सोडवा आता. बघा इथे बघा, 15 जानेवारी 2016 ला किती तारखेला? 15 जानेवारी 2016 ला शुक्रवार आहे. कोणता वार आहे? शुक्रवार. तर 15 जानेवारी 2017 ला कोणता वार असेल? आता शनिवार नाही येत, आता हा थोडासा वेगळा आहे. कसं काय? इथं बघा 2016 जे आहे लीप वर्ष आहे, बरोबर का? लीप वर्ष आहे, कोणता महिना आहे? जानेवारीचा. म्हणजे ह्याच्यामध्ये फेब्रुवारी महिना ऍड आहे. आता फेब्रुवारीमध्ये नॉर्मल वर्षामध्ये फेब्रुवारीमध्ये 28 दिवस असतात. साधारण वर्षाला तर फेब्रुवारीमध्ये किती दिवस असतात? 28. जर लीप वर्ष असेल तर फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस असतात. आता हा कोणता वर्ष आहे? हा लीप वर्ष आहे ना हा, बरोबर. आणि इथं जानेवारीचं म्हणजे साहजिक आहे, इथून आता काय करायचं आहे? 2 दिवस पुढे. आपण नॉर्मल वर्षामध्ये 1 दिवस पुढे गेला असतो, पण लीप वर्षामध्ये काय करायचे आहे? 2 दिवस पुढे जायचे आहे. मग लीप वर्ष इथं आहे, मग 2 वर्ष पुढे 2 दिवस पुढे जायचे म्हणजे शुक्रवार असेल, शनिवार आणि रविवार. कोणता दिवस असेल? रविवार. लीप वर्ष कोणता आहे ते महत्वाचं आहे. आणि लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना इथं आहे, त्यामुळे 2 दिवस काय करायचे? पुढे जायचे. मग उत्तर काय आलं मग? रविवार. बेसिक आहे, पुढे कळेल. बेसिक तरी आलं पाहिजे ना अगोदर. हे सोडवा. 29 जून 2016 ला कोणता वार होता? बुधवार होता. तर 29 जून 2017 ला कोणता वार असेल? आता इथं लीप वर्ष कोणता आहे? 2016. लीप वर्षामध्ये कोणता महिना महत्वाचा आहे ज्याच्यामध्ये जास्त दिवस असतो एक्स्ट्रा एक? फेब्रुवारी महिना. कोणता महिना महत्वाचा आहे? साधारण वर्षामध्ये फेब्रुवारीमध्ये किती दिवस असतात आणि लीप वर्षामध्ये? हे लीप वर्ष आहे, बरोबर का? पण लीप वर्षामध्ये कोणत्या महिन्यामध्ये एक्स्ट्रा दिवस आहे? फेब्रुवारीमध्ये. इथं कोणता महिना चालू आहे? जून महिना चालू आहे. म्हणजे साहजिक आहे फेब्रुवारी याच्या वरी गेला ना, आता फेब्रुवारी याच्या वरी गेला का नाही? ह्याच्या जर वरी फेब्रुवारी गेला तर इथं एक्स्ट्रा दिवस घेण्याची गरज नाही. का? फेब्रुवारी महिना अगोदरच संपलेला आहे. फेब्रुवारी महिना समाविष्ट होणं गरजेचं आहे. पण इथं लीप वर्ष बी जरी असलं तरी फेब्रुवारी महिना येत आहे का? फेब्रुवारी महिना येत नसल्यामुळं इथं एक्स्ट्रा एक दिवस घेण्याची गरज नाही. त्यामुळे 29 जून 2016 ला जर बुधवार असेल तर पुढे एक दिवस जायचे आहे, 29 जून 2017 ला गुरुवार असेल. कळालं का? कारण का फेब्रुवारी लीप वर्ष चेक करणं गरजेचं आहे आणि फेब्रुवारी महिना चेक करणं गरजेचं आहे. इथं फेब्रुवारी महिना आलाय का? नाही, त्यामुळं गुरुवार येतं. ओके, पुढे गडबड करायचं नाही. आता सोडवा. बघा 10 जानेवारी 2015 ला कोणता वार आहे? शनिवार आहे.
10 जानेवारी 2016 ला कोणता वार असेल, हा प्रश्न आहे ना. बघा लीप वर्ष कोणता आहे? 2016. पण 2016 मध्ये कोणता महिना महत्वाचा आहे? फेब्रुवारी. कोणता महिना महत्वाचा आहे? फेब्रुवारी. हा कोणता महिना आहे? जानेवारी आहे. म्हणजे जानेवारीच्या पुढचा महिना फेब्रुवारी आहे. मग इथं फेब्रुवारीचा काही संबंध आलाय का? मग जर फेब्रुवारीचा संबंधित नसेल तर आपल्याला काय करायचं? लीप वर्ष असणं गरजेचं आहे आणि फेब्रुवारी महिना असणं पण गरजेचं आहे मध्ये, बरं. आणि लीप वर्ष आहे पण फेब्रुवारी महिना नाही, त्यामुळे इथं जे शनिवार आहे तो एकच दिवस पुढे जाईल. मग किती दिवस पुढे जाईल? एकच. मग उत्तर काय येईल मग? रविवार. पुढे सोडवा. बघा 19 फेब्रुवारी 2016 ला कोणता वार आहे? शुक्रवार, बरोबर. तर 19 फेब्रुवारी 2017 ला कोणता वार असेल? बरोबर. बघा लीप वर्ष कुठं आहे? 2016. लीप वर्ष, जर लीप वर्ष आहे म्हणजे पण इकडे बघा, पण 19 तारीख आहे, एक्स्ट्रा कोणती तारीख आहे? 29 ची. 29 मध्ये आहे ना, इथं आहे का नाही? 19 फेब्रुवारीच्या पुढे 29 फेब्रुवारी पुढे येणार आहे ना, त्यामुळे एक दिवस नाही, इथं 2 दिवस पुढे घ्यायचे. कसं काय? कसं काय? कारण की 19 फेब्रुवारीला 2 दिवस पुढे जातील ना, कारण की 29 फेब्रुवारी आहे का नाही, 2 दिवस पुढे घ्यायचे आहे. इथं जर शुक्रवार असेल 2 दिवस पुढे म्हणजे शनिवार, आणि नंतर काय येईल मग? रविवार. काय येईल? रविवार. फेब्रुवारी महिना येणं पण गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये 29 तारीख येणं पण गरजेचं आहे. हे बेसिक आहे, हे सुधारलं पाहिजे, कळालं पाहिजे. ओके, ठीक आहे. पुढे सोडवा आता. बघा 14 फेब्रुवारी 2015 ला कोणता वार आहे? शनिवार. तर 14 फेब्रुवारी 2016 ला कोणता वार असेल? इकडे बघा, लीप वर्ष इथं आहे, पण लीप वर्ष किती तारीख आहे? 14. इथे 29 फेब्रुवारी आले का, त्यामुळे 29 फेब्रुवारीच्या पुढे जाईल, पण आपल्याला मात्र इथून घ्यायचे आहे, त्यामुळे इथं मात्र एक्स्ट्रा ऍड होणार नाही. का? 29 फेब्रुवारीच्या 2016च्या पुढे आहे, त्यामुळे इथं किती वेळ ऍड होईल? फक्त फक्त एक शनिवार. मग कोणता वार असेल? रविवार. बरोबर का? कोणता वार असेल? रविवार. तारखा महत्वाच्या आहेत. बघा, शर्वरीचा जन्म कधीचा आहे? 5 सप्टेंबर 2001 ला. कोणत्या वारी? बुधवारी. कोणत्या वारी? बुधवारी. तर तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल? ज्या दिवशी आपण जन्म घेतो त्या दिवशी आपण पहिला वाढदिवस साजरा करत नाही.
जेव्हा जन्म झाल्यानंतर एक वर्ष झाला, एक वर्ष झाल्याच्या नंतर पहिला वाढदिवस साजरा करतो. हे अगोदर लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे. बघा मग आता तिचा जन्म कधीचा आहे? 5 सप्टेंबर 2001, बरोबर आहे का? ओके. आता पहिला वाढदिवस कधी येईल? 5 सप्टेंबर 2002 ला. कोणता वार येईल? गुरुवार येईल, बरोबर. कारण की लीप वर्ष नाही झालं कुठं, तर एक ना पुढे जायचे आहे, म्हणजे इथं जायचं एक ना पुढे. आता हा किती वाढदिवस आहे? हा पहिला वाढदिवस आहे, कारण की इथं एक वर्ष झालं ना तिला. 5 सप्टेंबर 2003, एक लीप वर्ष नाही आहे, मग किती पुढे जायचं? एक न. कोणता वार येईल? शुक्रवार. गुरुवार आला ना ऑलरेडी, शुक्रवार. ओके. आता बघा हा किती वाढदिवस झाला? दुसरा वाढदिवस झाला. आपल्याला कितवा काढायचे आहे? तिसऱ्या वाढदिवशी कोणता वार असेल? 5 सप्टेंबर 2004. आता बघा इथं हा लीप वर्ष आहे, बरोबर का? कोणता महिना चालू आहे? सप्टेंबर. म्हणजे ह्या दोघांच्या मध्ये का नाही फेब्रुवारी तारीख आहे, आहे का? तर 5 सप्टेंबर 2003 पासून 5 सप्टेंबर 2004 पर्यंत त्याच्यामध्ये 29 फेब्रुवारी येईल का नाही? त्याच्यामध्ये येईल. त्यामुळे इथं काय करायचं? इथं 2 दिवस ऍड करायचं, एक्स्ट्राचे 2 दिवस. मग इथं जर समजा 2003 ला शुक्रवार असेल, 2 दिवस पुढे गेलं, शनिवार सोडा आणि कोणता ऍड करा? रविवार. कोणता वाढदिवस असेल? कितव्या क्रमांकचा? तिसरा. मग तिला प्रश्न काय विचारले तर तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या दिवशी असेल? तर कोणता वार आला? रविवार. कोणता वार आला? रविवार. कळालं? हे अशा पद्धतीने काय करायचे आहे? प्रश्नाचे उत्तर काढायचं आहे. ओके, ठीक आहे. पुढे सोडवा. किती वाढदिवस विचारलाय? चौथा. बघा प्रियंकाचा जन्म किती तारखेला झालाय? 4 सप्टेंबर 1900 किती 93 ला. कोणता वार होता? शनिवार होता. कोणता वार होता? शनिवार होता. तर त्याचा चौथा वाढदिवस कधी येतो म्हटलं? आता बघा 4 1993 ला आहे. 4 सप्टेंबर 1994, 4 सप्टेंबर 1994. इथं एक्स्ट्रा एक दिवस येईल. कोणता वार येईल इथं? रविवार. हा पहिला वाढदिवस झाला तिचा, बरोबर. 4 सप्टेंबर 1995, एक एक्स्ट्रा पुढे जाईल. कोणता वार येईल? सोमवार, बरोबर. त्याच्यानंतर हा पहिला, हा दुसरा, किती वाढदिवस काढायचा आपला तिचा? चौथा. 4 सप्टेंबर 1996. हा लीप वर्षी आहे. लीप वर्षी आहे म्हटल्यानंतर साहजिक आहे एक्स्ट्राचे दिवस इथे येतील, कारण की फेब्रुवारी महिना इथे गेला सोमवार, तर इथं कोणता वार येईल या ठिकाणी? बुधवार. 2 सोडून द्या पुढे, 2 न पुढे जा, बरोबर. हा किती वाढदिवस झाला?
तिसरा. काढायचं की तो आपल्याला चौथा. 4 सप्टेंबर 1997 ला एक दिवस पुढे जायचे आहे. कोणता वार येईल? गुरुवार. म्हणजेच काय, तिच्या चौथ्या वाढदिवसा दिवशी कोणता वार असेल? गुरुवार. कळालं का? या अशा पद्धतीनं लीप वर्ष कोणता आहे हे महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न बघा, इथे बघा, माधवचा जन्म गुरुवार दिनांक 15 जून 2011 ला झाला. कधी? कोणत्या वारी? गुरुवारी. कोणत्या वारी? गुरुवारी. तर त्याचा पाचवा वाढदिवस कोणत्या वारी येणार आहे? 2011ला. हा त्याचा जन्म आहे, इकडे बघा, हा त्याचा जन्म आहे. तर पहिला वाढदिवस येईल 15 जून 2012. पण 2012 का आहे? लीप वर्ष आहे. बघा लीप वर्ष आहे, इथं 15 जून आहे, इथं 15 जून आहे, म्हणजे लीप वर्ष इथं येईल त्याच्यामध्ये. म्हणून दोन दिवसांनी पुढे जायचे आहे. गुरुवार असेल शुक्रवार असेल तर काय येईल इथं? शनिवार येईल. समजलं का? काय येईल? शनिवार. त्याच्यानंतर बघा, हा पहिला वाढदिवस झाला, काढायचं की तो आपल्याला पाचवा, पाचव्या वाढदिवशी 2013 ला असेल, कोणता असेल आता लीप वर्ष नाही तर किती काय येईल इथं? डायरेक्ट रविवार करा, बरोबर. 2014 असेल, काय येईल इथं? डायरेक्ट सोमवार करा. हा पहिला, हा दुसरा वाढदिवस, हा कितवा? तिसरा वाढदिवस. 2015 असेल तर हा काय येईल? मंगळवार. किती वाढदिवस? चौथा वाढदिवस, बरोबर. 2015 इथं किती आहे? 2015. आपल्याला काढायच्या कितव्या कोणत्या वारी, म्हणजे पाचव्या वाढदिवसा दिवशी कोणता वार असेल. हा कितवा झाला? हा दुसरा. हा कितवा झाला? तिसरा. हा कितवा झाला? चौथा. 2015 आहे, मग पाच वाढदिवस 2016 ला येणार आहे. म्हणजे बघा इथं 15 जून आहे, 2016 हे लीप वर्ष आहे, तर याच्यामध्ये एक्स्ट्रा 2 दिवस असतील इथे, कारण का फेब्रुवारी महिना इथे आहे, तर एक्स्ट्रा 2 दिवस इथे घ्या. मग मंगळवार पासून एक्स्ट्रा 2 दिवस गेलं तर बुधवार सोडून द्या, कोणता वार येईल? गुरुवार. मग त्याचा वाढदिवस कोणता येणार आहे? मग कोणत्या पाचवा वाढदिवस कोणत्या वार येणार आहे? गुरुवारी. कोणत्या वारी येणार आहे? गुरुवारी. समजलं का? हा पाचवा वाढदिवस. इथं कन्फ्युज व्हायचं नाही मित्रांनो. चांगला अभ्यास करा, उद्या भेटू पुढच्या प्रकाराने, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. धन्यवाद.